आपली संस्कृती आपले संस्कार सदा राहुदे आपल्या सोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे आम्हाला राहून राहून महाराज जनकाची ती करुण मुद्रा आठवत आहे डोळ्यामध्ये अश्रू घेऊन हात जोडून आमच्या समोर उभे होते त्यांना खूप चिंता होती की त्यांच्या राजकुमारींच्या समवेत अयोध्येत कसं वर्तन होईल आपण तर केवळ महाराज जनकांचीच गोष्ट ऐकलीत परंतु महाराणी सुनयनाच्या मनात किती चिंता असेल तिचा अनुमान आपण नाही करू शकत मीच करू शकते स्त्रीची वेदना स्त्रीच समजू शकते आम्ही विदेहराजास आश्वासन दिलं होत की त्यांच्या पुत्रींना आमच्या येथे कधीही काही कष्ट पडणार नाहीत कौशल्य आमचं हे वचन निभावणं तुझच काम आहे आपल्याला असं म्हणायचंय का की अयोध्येत कदाचित त्यांच्याशी चांगलं वर्तन न होण्याची आशंका आहे नाही नाही आम्ही असा विचारही नाही करू शकत परंतु केवळ चांगलं वर्तनच तर पर्याप्त नाही सार प्रेमात व्यतीत केल्यावर मुलगी जेव्हा अकस्मात एका नव्या घरात येते तेव्हा तिच्या अंतरात केवढी भयशंका येत असेल कोण कसं वर्तन करेल कोण काय म्हणेल असा विचार करत असेल हा समय तिला आश्वासन देण्याचा आहे या योगे तिला वाटेल कि तिला आपल्या घराहूनही अधिक प्रेम इथे मिळणार आहे तू सर्वात मोठी आहेस म्हणून ही जबाबदारी आम्ही तुझ्यावर सोपित आहोत जस पापण्यांच्या मदतीने आपले डोळे सुरक्षित राहतात त्याज प्रकारे या चौघीनं आपल्या प्रेमाच्या पदरात लपेटून ठेव आपण निश्चिंत रहा त्या थोड्याच दिवसात मिथिला विसरून जातील <laughs> हम्म आता वाटतेस दशरथाच्या आसनावर विराजमान एक नी। ए, है सगळ्या नगरामध्ये कसा आनंद पसरलेला आहे प्रजा रामाचा राज्याभिषेक साजरा करते <laughs> तो तर मी ऐकतेच आहे पण तुम्ही माझी राहिलेली अर्धवट गोष्ट पूर्ण करा माझी ती दोन वरदान आज्ञा कर सांग काय हवंय आज मी आपल्या रामाच्या नावावर सगळं काही ओवाळून टाकेन माग जे पाहिजे ते माग <laughs> मला तर फक्त माझे दोन वरदानं हवेत आधी हे मागू की हे मागू काही हवं ते तुम्हीच सांगा माझे हे, हे, माग। <laughs> हे वरदान सांगतय अयोध्येचे राज्य माझा पुत्र भरताला मिळो रामाला नाही हो महाराज भरताला आणि दुसरे वरदान रामाला वर्षांसाठी वनवास वनवास <laughs> रामाला हो महाराज चौदा वर्ष रामाने तपस्वींसारख मुनीच्या वेशामध्ये वनात राहो ह्याला कोणत्याही नगरात जाण्यास बंदी असावी ऐकून तुम्हाला हे असलं काय झालं महाराज असा बाण का लागल्यासारखं झालं महाराज माझी दोन तुमच्याकडे ठेव म्हणून ठेवली होती म्हणून मी जे मनात आलं ते मागितलं जर तुम्हाला द्यायचे नसतील तर नका देऊ तोड आपलं वचन सगळ्या जगात तुमचं अपयश पसरेल मग धर्म आणि सत्याचं नाव आपल्या जिभेवर पुन्हा कधी आणू नका तू काय मागतेस अगदी व्यवस्थित कळतंय महाराज मी काय मागते हे कसं शक्य होऊ शकतं हे वर मी कसे देऊ शकतो एवढ्या उदारतेने मोठे सत्यवादी होऊन कोणत्या विचाराने आपण हे म्हणाला होता माग काय हवंय तुला जे हवंय ते माग काय वाटलं होतं तुम्हाला कि ही भोळी भाबडी कैकई <laughs> थोडेसे चढे जाणे मागेल म्हणून अरे मी एका राजाची मुलगी आहे एका राजाची धर्मपत्नी आहे एका राज्यापेक्षा कमी मी आणखीन काय मागू शकते हा विचार नव्हता केला हुँ, हुँ, करायला हवा होता पण नाही केला यामध्ये तुझा दोष नाहीये कारण की मीच तुझ खर रूप काय ते नाही ओळखू शकलो मी याला एक हिऱ्याचा हार समजून गळ्यात घालून फिरत होतो ती एक नागिन निघाली <laughs> महाराज तुम्ही तर बायकांसारख्या शिव्या देऊ लागलात कसले वीर पुरुष तुम्ही मला तर तुमच्याकडे पाहून हसू येत <laughs> तू काय हशील हसेल तर सार विश्व माझ्यावर राणी जेव्हा लोक म्हणतील कि म्हातारा स्त्रीच्या लोभात इतका आंधळा झाला की रामासारख्या धर्मात्मा पुत्राला वनात पाठवलं तेव्हा मी काय उत्तर देणार आणि जेव्हा कधी कुठे एखाद्या वीर पुरुषांच्या सभेत तुम्हाला कोणी की ज्या तुमच्या प्राणांचे रक्षण केले जिचे तुम्ही ऋणी होतात जिल्हा तुम्ही आपल्या धर्माची शपथ घेऊन वचन दिलं होत जेव्हा त्या बिचारीने तुम्हाला आपली वचनं पूर्ण करायला सांगितली होती तेव्हा तुम्ही आपल्या वचनांपासून भित्यासारखं तोंड फिरवलं आणि हारलेल्या जुगाऱ्यासारखे तडफडलात तेव्हा तुम्ही काय उत्तर द्याल महाराज स्वर्गात बसलेले तुमचे पूर्वज तुमची किती शोभा पाहतील <laughs> तुम्हाला कुठलेच नाही ठेवलेस कुठलेच नाही ठेवलेस नारी तर देवीचे रूप असते पण तू तू आमच्या कुळाचा नाश करायला आलीस हे देवा मी अशा नारी भर विश्वास का ठेवला इतका संताप का करताय महाराज मी तुमच्यासाठी काही परखी नाहीये कि भरत आपला पुत्र नाहीये ठीक आहे आता माझा पूर्ण विश्वास बसला आहे की तुम्हाला तुमचे वचन पूर्ण करायचं नाहीये कान उघडे ठेवू नाही का रामाच्या राज्याभिषेका आधी तुम्हाला माझ्या चितेला अग्नी द्यावा लागेल आज अयोध्येच्या राजद्वारातून एक तर राम जाईल किंवा कैकईची अर्थी जाईल कारण अशा अधर्मी वचनभंग करणाऱ्या का पुरुषाची पत्नी म्हणून घेण्यापेक्षा चांगला आहे की मी माझ्या प्राण्यांचा त्याग करेन असे कठोर बोल तोंडातून काढू नकोस प्रिये कुणी तुझ्या मनात ही दुर्भावना पेरली कुणी आपल्या प्रेमात आणि विश्वासात हे विष मिळवले रथ आणि राम तर माझे दोन डोळे आहेत तू भारताला राज्य द्यायचं म्हणतेस तर मला मान्य आहे माझ्या राज्या रामाला राज्याचा लोभ नाहीये त्याने तर राज्यसभेतही नकारच दिला होता भरताला जर राजा व्हायचं असेल तर मी सकाळीच भरत शत्रुघ्नाला बोलावून घेईन दुसरा मुहूर्त शोधून भरताला राज्य दिले जाईल परंतु वनवासाची गोष्ट आपल्या मनातून काढून टाक आपले दुसरे वरदान परत घे राणी परत घे नाही महाराज असा कदापि होऊ शकत नाही जर तुम्हाला करायचीच असतील तर दोन्ही वचन पूर्ण करा मला आजच रामाला वनात जाताना बघायचं आहे राणी तू माझे मस्तक माग मी आता तुझ्या चरणात ते टाकेन परंतु रामाच्या विरहात तुम्हाला मारू नकोस तुम्हाला नको मारू आणि महाराज तुमच जर रामावर इतकं प्रेम होतं तर त्याची शपथ घेऊन मला वचन देण्याची काय आवश्यकता होती एवढे उदार होऊन दानी होऊन कशाच्या जोरावर म्हणालात माग माग काय काही तुला काय हवं ते माग महाराज दशरथ रघुवंशाचे शिरोमणी तुमची ती रघुकुलाची रीत कुठे गेली आता प्राण गेले तरी वचन नाही। भंग करायचे काय ते सगळं खोट सगळं थोतांड होत निरर्थक गोष्टी होत्या त्या सगळ्या मिथ्या होत्या खोट होत कि तुम्ही रचलेला प्रपंच होता उत्तर द्या हे परमेश्वर तू मला हे कुठे आणून आता मी रामाला काय तोंड दाखवू कोणत्या तोंडाने सांगू वे रामा तू आता या राज्याचा अधिकारी नाही राहिल नाही राहील मित्र जब आया पड़तो, तुला हाथ छोड़ तो, रानी, विचार कर, थोड़ा विचार कर तुझ्या मनातली ममता स्त्रीच्या हृदयातील कोमलता कुठे गेली रामावर सरा सख्या येऊन अधिक प्रेम केलंयस आणि रामानेही तुझ्यात तु आणि आपल्या आईत काही फरक केला नाही बघ शेवटी तू खूप मोठ्या कलंकाची भागीदार होशील मी तुझ्या पुढे हात सोडतो हा कुठील कठोर विचार मनातून काढून टाक मी तुझ्या पाया पडतो तुझ्या पाया पडतो <laughs> आता आणखी प्रपंच नका करू महाराज धर्म असो वा अधर्म यश मिळो वा अपयश मी माझ्या भरताची शपथ घेऊन सांगते रामाला वनात पाठवण्याशिवाय मी इतर कोणत्याही वराने संतुष्ट नाही होऊ शकत मग हे प्राण नाही राहणार अगं निर्दयी निष्ठूर सूर्याशिवाय हा संसार राहू शकतो आणि शिवाय मासा राहू शकतो पण ड्रमाशिवाय कश रथाचे प्राण नाही राहू शकत न मग मोडा आपलं वचन तुम्ही त्या रघुवंशातलेच नाहीत ज्यांनी आपलं वचन निभावण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली एका पक्षाचे प्राण वाचवण्यासाठी आपले तुकडे तुकडे केले होते तुम्ही त्या रघुवंशातले तर नक्कीच नाही आहात तुम्ही तर रघुवंशाला कलंक आहात कलंक अंत असा करणार आहेस तुझा हट, तुझा सर्वनाश करून टाकेल तुझा सर्वनाश करून टाकेल होऊन जाऊ दे सर्वनाश येऊ दे महाप्रलय परंतु राम नक्कीच वनात जाणार कधी <makes> हत्या तू नाही बोलत आहेस दशरथाचा काय बोलतोय दशरथाचा काय बोलतोय दशरथाचा काय बोलतोय आपल्याला अनुमती फार कठीण आहे आज रघुवंशाच्या कीर्तीवर चार चांद लागलेत मला तर वाटलं होत की आपण आम्हाला आपल्या चरणांपासून दूर नाही करणार जर आमच्याकडून काही चुकभूल झाली असेल तर आपण उदारपणाने क्षमा कराल परंतु अयोध्या सोडून नाही जाणार मुनिवर आता ही अयोध्या आपली आहे मला माझ्या मुलांना समस्त परिवाराला आपलं सेवक मानून इथे राहण्याची कृपा करावी राजन आपण आमच्या चारी बाजूला आपल्या निश्चल प्रेमाचं सुंदर जाळं पसरवत आहात त्यामुळे आमच्या मनामध्ये मोहमे दुर्बलता येऊ लागली आहे त्यामुळे हीच वेळ आहे की आम्हाला ममतेचं हे बंधन तोडून टाकलं पाहिजे जेव्हा एक कर्तव्य सफलतापूर्वक पूर्ण होऊन जाईल तेव्हा मनुष्य भावी कर्तव्य पथावर पुढे जातो थोड्या वेळासाठी जरी या सफलतेच्या मायेमध्ये फसला तर माया त्याला पकडून ठेवते ब्रह्मर्षी जर आपणच या जाळ्यात फसलात तर आमच्यासारख्या सामान्य माणसाचं काय होईल आपण तर ती महान विभूती आहात तिने आपल्या तपोबळाने आमचे पूर्वज महाराज स्त्री शंकसाठी अंतरिक्षात एक नवा स्वर्ग निर्माण केला होता आमच्या मोठेपणाचं वर्णन तर तू करतोय राजन पण आमचे पतनाचे ते क्षण लक्षात नाहीयेत तेव्हा मेनकेच्या आसक्तीतील मोहजाळात फसवून इंद्राने आमचे तपोबलही नाहीसह करून टाकलं होत माझी कहाणी मोठी शिकवण आहे राजन सिद्धीच्या शिखरावर पोचल्यावर सुद्धा माणसाने सावधान राहायला हवं नाहीतर एखादी चूक त्याची हजारो वर्षांची तपस्या मोहाच्या छोट्याशा क्षणानेही नष्ट करून टाकते तेच आमच्या बाबतीत झालं तेव्हा मी नका इंद्राच्या आज्ञेवरून माझा तपोभंग करण्यासाठी पृथ्वी लोकी आली त्यावेळी मी माझ्या तपोबलाने तेजाने दिव्य बळाने सिद्ध झालो होतो आणि याच कारणाने आमच्यामध्ये खूप अहंकार निर्माण झाला की आमच्याहून मोठा कोणी नाही इतक्या मोठ्या अहंकाराचा एका स्त्रीच्या खोट्या हावभावानी थोड्याच वेळात चोळा करून टाकला आम्हाला सर्व काही समजत असूनही स्त्रीच्या शरीराच्या मोहामध्ये फसलो आणि त्या एका क्षणातच आमच्या तपाचे सारे तेज नाहीसे झाले माया मोठी वैरीण आहे राजन ती अनेक रूपात माणसाला फसवते ज्या वेळेबद्दल तू बोलतो आहेस त्या मायेने आमच्या अहंकाराला वश केलं इतकंच काय गुरुतुल्य महर्षी वसिष्ठ देवसुद्धा ज्यांना वंदन करतात त्यांच्यावर सुद्धा आपल्या शक्तीचा दुरुपयोग करण्याची मूर्खता आम्ही करून बसलो परंतु या क्षमा मूर्तीची अनुकंपा आणि दयेमुळेच आम्ही त्या मायाजलातून वाचलो आज पुन्हा आम्हाला आपल्या अपार स्नेहाच्या रूपात त्याच मायेचं मोहजाल दिसत आहे आमचं मायेचं मोहजाल नाहीये प्रभू आम्हाला तर श्रीचरणाची पूजा करायची आहे केवळ भावनांचा नैवेद्य आहे आमचा हा भावनांचं नैवेद्यच तर मोहांचं जाळ आहे राजन शास्त्र सांगतं की मनुष्य जेव्हा आपली सांसारिक कर्तव्य पुरी करतो तेव्हा त्याने आपला पुत्र पत्नी मित्र या परिवाराच्या भावनांची बंधने योग्य समयी स्वतःच तोडून आपल्या आध्यात्मिक उन्नतीकडे वाटचाल करावी जर हा दिवस चुकला तर त्याला केवळ मृत्यूच्या समयी ज्ञात होईल आणि म्हणूनच उत्तम हेच आहे की त्याने स्वतःच जागं व्हावं महामुनी वसिष्ठ आता आम्हाला आज्ञा द्यावी मुनिवर आपल्या इथे राहण्याने जो आध्यात्मिक प्रकाश चारी बाजूला पसरलेला असतो त्यापासून वंचित व्हायला आमचं मन नाही तयार होत तरीही साधू आणि नदीचं थांबणं उचित नाही होत म्हणून राजन आम्ही विश्वामित्रजींच्या बोलण्याचं समर्थन करतो आपण दोघेही गुरुजन आहात आपली आज्ञा शिरोधार्य राहील आमच्यासाठी गुरुदेव आर्य सुमंत्राला सांगून आपण ब्रह्मर्षीच्या प्रसनाची व्यवस्था करावी कल्याण मस्तू